नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो गराड्या या गावी आणि या गावात पुणे जिल्हा केसरी असं भव्यदिव्य असं मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी बजरंग. तर या बैलाची आज आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन ठरलेलं?
नियोजन बैल आत्ता पाठीमागच्या मैदानात बैल मुंबईला पाठवलेला आधी महिन्यापूर्वी. बैल आत्ता आले मुंबईला, बैलाने बिनजोड केलं खूप आणि बैल काय त्यांना नीट सांभाळता आला नाही, त्यांनी बैल माघारी पाठवला. आणि आता त्यानंतर आले आम्ही परवा 4 तारखेला इथं पावला नागाचे गोमटे, तिथं 2 नंबर केला.
आणि आज एक नंबर केलाय.
आज एक नंबर केला.
काय सांगाल, कसं काय गाडी पडली?
नाही, बैल आमचा पळतो आणि गाडी शेजारी गाडी सोडतच नाही बैल शेजारी गाडी असं.
बजरंगला कोणाची साथ भेटली आज काय?
पक्षा सातारचा माऊलीतलाच पक्ष आहे.
माऊलीकरांचा, गोट्या बलवानांचा.
हां.
कसं नियोजन ठरलेलं, कोणी केलेलं नियोजन?
बाऊंनीच केलं होतं नियोजन आणि गोट्या बैलवांनी.
भाऊंनी केलेलं का? गाडी गटाला कशी पडली काय?
गटाला पण छान पडली गाडी.
आणि सेमीला
सेमीला तर अंतर टाकलेलं.
अंतर टाकलेलं आहे. बरं बजरंग सांगा, कुठनं घेतलेलं आहे, काय कशी खरेदी काय केलेली?
बजरंग औरंगाबादवरून घेतलेला आहे.
कसं खरेदी केलेली आहे औरंगाबादवर?
आदतमध्ये घेतलेला.
आणि तिथं असताना कुठलं मैदान बघायला गेलेलं बाबा खरेदी करायची म्हणून?
आणि आदतमध्ये बैल खूप पळाला नाही, वाघावच्या निशाणाबरोबर पण राहिलेला आहे बैल, पण नंतर आजारी पडला बैल.
काय झालेलं आजारी म्हणजे काय झालेलं?
बैल फक्त खात नव्हता काय नव्हता, एक महिना सलाईनवर होता फक्त बैल.
आणि मग नंतर त्याचं आजारपण कशी काळजी घेतली, काय घेतलं?
मग हळूहळू चालू केला बैल परत फेरे बिरे काढून.
नक्की आजारी म्हणजे कशा मुळे झालेला काय सांगाल?
नाही ते काय फूट पायझन झालं तर पायाला पण हे पाणी झालं पायात.
आणि नंतर मग बजरंगची कुठली नंतर आदत वयात कुठली कुठली मैदानं झालेली
कोरेगाव महाराष्ट्र चॅम्पियन आदतमध्ये.
आदतमध्ये? आणि बाकी नंतर
बिनजोड केल्यात लागोपाठ चांगल्या मोठ्यांना आदत बागड आणि बजिरंग.
बस तरी.
बिनजोड एकही मार्क आला नाही बैलांनी.
मुंबईमध्ये
नाही नाही, इथं पण सासवडला पण मुंबईमध्ये पण दोन्ही खांदी.
सासवड फाटीवर आपले.
हा, दोन्ही खांदी बाहेरून आतून.
काय सांगाल बजरंगचं काय वैशिष्ट्य आहे तुमच्या दृष्टिकोनातनं?
बजरंग आत्तापर्यंत बजरंग कमी दिवसात आमचं नाव आदत असताना लय गाजावलं. कोरेगावला तवा निशांमध्ये वाघावच्या निशांमध्ये पळाला.
आणि त्यानंतर मग पुढं
त्यानंतर बैल चालू होता माऊलीच्या मैदानात बैल आजारी पडला. लय दिवस बैल महिना 2 महिने बैल असा सोडून दिला आजारी, म्हणजे मरण म्हणून बैल बैलाला चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, काय नव्हतं. बैल झोपून खायचा प्यायचा झोपून चारायचो. त्यानंतर आजारातून उठला, आता परत पळायला लागला बैल.
वय किती झाले आता बजरंगचं काय?
आत्ता चौसा पाच जाती असेल, पाच जाती.
5 जाती. आणि नंतर मग आता कुठली कुठली मैदानं गाजवतोय तो काय?
आता देशील कुठलं मैदान? नागठाणच्या मैदानात 2 नंबर केला वासरू आणि आज परत गराड्यात 1 नंबर केला.
गराड्यात एक नंबर.
आणि गावचं मैदान होतं, आज इज्जत राखली, बाद झालं.
आणि काय सांगाल, पक्ष कसा, पक्षाने कशी साथ दिली बजरंगला?
बैल आत्ता चांगला पळाला तो पण बैल बैल उलट आत्ता बैलाला बैल कुठं पुरायला लागला आत्ता बैल.
आणि बजरंग आपला सुट्टीला वगैरे कसा आहे काय?
काय नाही, एकट्याने सोडायचा.
आणि कुठल्या खांदी आहे काय?
दोन्ही खांदी, बाहेरून आतून कसा पण.
दोन्ही खांदी. बाहेर आतनं पब्लिक वगैरे सगळं चालतंय.
हो, दोन्ही खांदी. हो.
काय पैरे करायला काय अडचण काय येत होते?
नाही अडचण, कारण मोठी बैल आहे त्यामुळं पैरं करायला काय अडचण नाही. घरचा बैल लारा आहे, गरुडा आहे, त्यामुळे काय अडचण नाही आली आतापर्यंत.
म्हणजे त्यांच्या दावणीत तयार झालेलं आहे.
हा, त्यांच्याच धावणीत पहिला हेच बैल होता, ह्याच्यानंतर ती बैल आली. आदत असताना सगळ्यात मोठी रक्कमेची खरेदी ती.
म्हणजे लाराला आणि गरुडाला ह्यानं बजरंग.
नाही, दुसरा बैल होता एक, त्याच्यानंतर मग ही बैल आली फॉर्मला. ह्यो बैल सगळ्यात पहिला आपलं नाव केलं, नंतर ह्या बैलाने सगळ्यात पहिलं, ह्या बैलाने बजरंगने, मग लारान ते आली.
लारन. बजरंग. लारन. मग ह्याच्या आधी कुठले कुठले बैल होती तुमच्याकडे?
ह्याच्या आधी एक पहिला शिवण्या म्हणून घेतलेला, तो बैल घेतला, त्याच्यानंतर सम्राट घेतला, नंतर मग ह्यो घेतला. सगळ्यात आदत असताना 7.5 लाख रुपयाची खरेदी.
आणि नंतर मग कसं काय?
मग लारान ती घेतला, लारा घेतला, मग आत्ता गरुडा घेतलाय. गरुडा आत्ता सगळ्यात टॉपला पळतोय.
गरुडा आणि हे
आणि काढतोच म्हणून कोंडे, तो पण चांगला पळतोय.
आत्ता नवीन खरेदी केली का? काढतो.
नाही नाही, जुनाच आहे घरचाच, पण चांगला पळतोय आत्ता तो पण.
आणि काय सांगाल आज कोणाचा आशीर्वाद लागलेला आहे? घरच्या कुठल्या बैलाचा आशीर्वाद लागलाय बजरंगला?
नाही, आज घरचं नशीब होतं, बावच्या नशिबावर टार होता आज. गाड्या पण चांगल्या लागल्या, इज्जत राखली बैलांनी आज बावची.
आणि आज गावचंच मैदान, काय सांगाल?
गावचं मैदान त्याशी पण गुमट्यात गावचं मै गोट्या पाहिलं आमची बैल त्याच्या सांभाळ्या असतात. मग तो मालकच आहे थोडक्यात बैलांचा. त्याच्या सासरवाडीचं मैदान होतं, तिथं पण बैलांनी इज्जत राखली आमची. तिथं पण बैलांनी सेमी पण चांगला काढला आणि फायनलला तर काय 2 नंबर केला बैलांनी.
म्हणजे गोट्याचं, म्हणजे गोट्या पैलवानचं आज मागल्या वर्षी पण त्याची बैल राहिलेली
हा, त्याची बैल तिथंच राहिलं. लाराने तिथं मागच्या वर्षी पण नाव केलं, त्याची इज्जत राखली आणि ह्या वर्षी बजरंगनी तिथं इज्जत राखली, बजरंगनी पळून.
आणि हात जोड पळवलेला का तिथं त्या मैदानात, नागाची कुमटे मैदानात?
कुठं? नाही नाही, ह्यो आजच एक खोंड होता.
बजरंग आणि कोण होतं त्याच्यावर?
काय रे त्या खोंडात नाव होतं? आटपाडीचा राजा.
आटपाडीचा राजा.
त्या वासराला 3 वर्ष गुलाल नव्हता. फर्स्ट टाइम आपण गुलाल करू, बजरंगमुळे गुलाल करून दिला.
आणि बजरंगमुळं गुलाल भेटला.
3 वर्ष गुलाल नव्हता, त्यांना पण लय त्रास झाला पायऱ्यासाठी, त्यांना खूप त्रास होत होता. आता चांगलं त्यांचं पण कॉन्ट्रॅक्टिंग लागले.
आगामी नियोजन कसं असणार आहे बजरंगचं, काय सांगाल?
आता 10 तारखेला आहे, शेटणी केलेलं आहे नियोजन.
आणि आता 9 तारखेला मैदान आहे ह्याचं मुळशी.
नाही, आम्ही सारखा सारखा नाही काढत बैल, कारण बैल लय खूप पळाय, 4-5 बैल आहे, त्यामुळं एका बैलावर नाही जास्त, प्रत्येक बैल हा मग प्रत्येक बैलावर अंतर गॅप ठेवून गॅप ठेवून बैल पळावतो.
प्रत्येक बैलाला वेळ. आणि
कारण पोरं पण एवढी आहे की सगळे बैल एक संघ पळवाय नाही जमत.
घरचा साज कधी पळताना दिसणार आहे?
पळण लवकरच पळण.
म्हणजे कोण म्हणजे
पहिली पळावलेली आहे बजरंग लारा, चांगली गाडी पळते ती पण घरची आमची, गुलाला राहिलेली आहे गाडी चांगली ती पण.
आणि गरुड कसं पळेल ह्याच्यावर काय?
गरुड आत्ता फुल स्पीडने पळतोय बैल आत्ता.
नाही नाही, ह्याच्यावर बजरंग बरोबर कसा पळेल?
नाही पळावला अजून एकदा पण, हा बघू भविष्यात एकदा तरी.
पळंती घरची गाडी.
भाऊ, काय सांगाल, कसं काय पायरा जुळून आलेला आज?
नाही, पायरा जुळून आला म्हणजे गुटू पैलवांनीच केलं होतं नियोजन. माऊली त्या दिवशी तो बैल राहिला होता तांदळवाडीमध्ये, त्या हिशोबाने त्याला म्हणलं मग आपल्याला हा बैल घाल. मग ते फोन केला, ते आला बैल घेऊन तिकडनं. त्यांनी बी काय कुणी म्हटलं नाही, ते सगळे रातोरात पायरा झाला ना, आला जुळून झाला एक नंबर आजच्याला.
आणि पक्षा कसा पडलाय, पक्षाविषयी काय सांगाल?
पक्षा एक नंबर पळला, पक्षाचा काही विषय नाही, चांगलाच पळला बैल तो.
आणि एका फोनवर गोट्या पैलवान बैल घेऊन आले, काय सांगाल?
एका एका फोनवर नाही, गोट्या काय आपलं पहिल्यापासून त्याला आपण जसं म्हणेन तसं पद्धतीने ते काय कधी स्वतःच हे करत नाही. आपण सांगितलं या घेऊन तर येतोच तो, त्याचं काय नाही गोट्याचं.
आणि त्या दिवशी त्यांच्या सासरवाडीत पण नाव केलेले.
2 नंबर केला, नाव ठेवला.
काय काय सांगाल त्याविषयी?
नाही, तो गेला तर तांदळवाडीला. ह्यो बैल थोडासा आपण आदतमध्ये घेतला होता 7 लाख रुपयाला घेतला. इथं 4-5 मैदानं पळाला, नंतर त्यानंतर पायाला लागायचं हे व्हायचं. बैल 2 वर्ष बांधून होता, बैलाला बैलच कोण देत नव्हतं. मग आता बैल बसूनच होता, पहिल्यांदा काढला नागाच्या कुमट्यामध्ये, तिथं नेला पळाला, तिथं जाऊन 44 शेवटच्या गटात पळालो, दुसऱ्या सेमीत पळालो, सेमी काढला आणि पळून परत मग 1-2 नंबर केला. आणि त्याच्या आज तिसरं ते 2च दिवस गेले, परत आज एक केला.
भाऊ, काय सांगाल, आजारपणात कशी सेवा केली आहे बजरंगची काय?
आजारपणात म्हणजे तो ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस त्याला 10 दिवसामध्ये 82 बाटल्या सलाईनच्या भरल्या होत्या. बैल जगल म्हणून गॅरंटी नव्हती कोणाची. मग ते सेवा केल्याला सेवेचं फळ देतोय आपल्याला आता तो. त्यावेळेस नाही दिलं, पण आता इथून पुढे चांगलं करेल आपलं तो.
त्या सेवेचं पण फळ देतोय की नागाच्या कुमठ्यात, म्हणजे आता हे दुसरं मैदान दुसरा गुलाल आहे.
दुसरा गुलाल लगेच.
काय सांगाल याविषयी?
नाही, बैलांनी जे आपण सेवा केली, जे त्याच्यावर आपण आपण विश्वास दाखवला, त्याचं सार्थकी लावलं सगळं.
आणि आज गावचंच मैदान, गावचा गुलाल झालेला आहे, काय सांगाल?
नाही, तो मला म्हणला होता, पहिलेच विचारलं होतं गावचं मैदान आहे, मोठे बैल आणायच्यात का? मोठे बैल म्हणजे लारा आता मोठा आहे, गरुडा मोठा आहे, ते मोठे बैल पाळतात चांगली. म्हणलं नको, म्हणलं ते बैल आणू नको इथं, आपण एकच बैल इथं पळू यावेळेस. ह्या बैलावर काय होतंय का बघू म्हणलं. आता काय दोन्ही वेळेस तो लारा राहिलेला आहे, म्हणलं आज ह्याच्यावर काय होतंय का बघू. ह्यानी पण लाराच्या मागं आपलं नाव ठेवलं, एक नंबर करून दाखवला.
धन्यवाद भाऊ, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.